नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. सध्या स्टार प्रवाह आणि झी मराठी हे चॅनल टी आर पीच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. यामध्ये गेली पाच वर्ष स्टार प्रवाह चॅनल टी आर पीच्या शर्यतीत प्रथम स्थानावर आहे. अशातच आता आपल्या चॅनलच्या इम्प्रेशनमध्ये अजून वाढ करण्यासाठी एक जुनी लोकप्रिय मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आणण्याचं ठरवलं आहे. तर काही महिन्यांपूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतलेली एक मालिका, ज्याच्यामध्ये अभिजीत खांडकेकर, उर्मिला कोठारे, दिवंगत अभिनेत्री प्रिया मराठे, अभिनेत्री तेजस्विनी लोणारी आणि बालकलाकार अवनी तायवडे यांची प्रमुख भूमिका असलेली तुझेच मी गीत गाते ही मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सुवर्ण पर्वच्या माध्यमातून येत्या बारा जानेवारीपासून दररोज सकाळी अकरा वाजता तुझेच मी गीत गाते ही मालिका स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. याचा एक प्रोमो स्टार प्रवाहाने सोशल मीडियावर शेअर केला आहे. दरम्यान तुझेच मी गीत गाते ही मालिका स्टार प्रवाहावर दोन मे दोन हजार बावीस रोजी प्रदर्शित करण्यात आली होती. नेहमीच टी आर पीच्या शर्यतीत टॉप फाईव्हमध्ये असलेली ही मालिका पाचशे एकोणऐंशी भागानंतर सोळा जून दोन हजार चोवीस रोजी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता ही मालिका सुवर्ण पर्व या अंतर्गत पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.